नमस्कार, मी राजशेखर परब आणि आपण पाहत आहात जनसामान्यांचा बुलंद आवाज, Raigad टुडे मराठी. ही फक्त बातमी नाही तर अचूक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न. मगाशा बातमीपत्रामध्ये आपण पाहिलं असेल की मुंबईमध्ये अतिवृष्टीमुळे जी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि ही परिस्थिती काही मुंबईसाठी किंवा मुंबईकरांसाठी नवीन नाही. जेव्हा जेव्हा अतिवृष्टी होते, मुंबईचं जनजीवन हे विस्कळीत होऊन जातं, मुंबई सर्वत्र जलमय होऊन जाते. मगाशा अपडेटमध्ये आपण पाहिलं असेल की हिंदमाता परिसरामध्ये कशा प्रकारे पाणी भरलेलं आहे आणि त्यामुळे यातायात कशी ठप्प झालेली आहे. त्याचबरोबर आता जे जे नवीन अपडेट आलेले आहेत मुंबईमधनं ते म्हणजे माटुंगा परिसरामध्ये सुद्धा माटुंगा सर्कल आणि सभोवतालचा जो परिसर आहे तेथे देखील संपूर्ण परिसर हा जलमय झालेला आहे आणि दुपारनंतर पावसाचं प्रमाण वाढल्यामुळे माटुंगा परिसरातील शाळांना अचानकपणानं सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. दुपारच्या सत्रानंतर दिलेल्या या सुट्टीमुळे पालकांचे मात्र याच्यामध्ये धावपळ झालेली आहे. पालकांची मात्र दानादान उडालेली आहे, कारण अनेक पालकांना आपल्या पाल्यांना घेण्यासाठी कामावरनं सुट्टी टाकून, अर्ध्या दिवसाची सुट्टी टाकून पुन्हा शाळेच्या दिशेने धावावं लागलेलं आहे. परंतु पालक देखील शाळेपर्यंत पोहोचू शकत नाहीयेत. अशा वेळेला अतिरिक्त काहीतरी साधन निर्माण करून शाळेमार्फत पाल्यांना म्हणजे विद्यार्थ्यांना जे ते घरापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न देखील केला जात आहे. अशामुळे मुंबई पोलिसांचं देखील चांगलं सहकार्य जे आहे ते लाभलेलं आहे. माटुंगा सर्कलजवळ एक शाळकरी बस जी आहे ती पाण्यामध्ये अडकली होती आणि बसमध्ये अनेक विद्यार्थी होते, अतिशय लहान विद्यार्थी होते. आणि हे जे छायाचित्र किंवा हे जे चित्रीकरण जे कॅमेऱ्याने केलेलं आहे त्या कॅमेरामॅनचे खरोखर कौतुक करण्यास्पद आहे. त्यांनी या भावूक क्षणाला अतिशय सुंदरपणानं टिपलेलं आहे. मुंबई पोलीस एका हातामध्ये दोन दोन लहान मुलांना उचलून त्यांच्या पालकांपर्यंत पोहोचवतात. त्याचबरोबर ज्यांचे पालक आलेले नाहीत त्यांना पाण्यामधनं बाहेर काढून साईडला सुरक्षित ठिकाणी किंवा पोलीस स्टेशनमध्ये घेऊन चाललेले आहेत. मुंबई पोलिसांचं याच्यात खरोखर कौतुक आहे. गुडघाभर कमरेभर पाणी असताना सुद्धा त्या पाण्यातनं या अडकलेल्या बसमधनं मुंबई पोलीस जे ते लहान मुलांना बाहेर काढत आहेत. आपण जरा पाहूया आजची माटुंग्यामधली अपडेट्स जी आता आलेली आहेत. माटुंग्यामध्ये एकंदरीत आता वाहतुकीची काय कोंडी झालेली आहे, वाहतुकीची परिस्थिती कशी आहे, माटुंग्यातल्या कुठच्या कुठच्या परिसरामध्ये पाणी, आपण जरा ते अपडेट्स पाहूया. त्याचबरोबर आपण ते मुंबई पोलिसांचं कर्तव्य बजावत असतानाचं सुंदर जे क्षण आहेत आपण ते देखील पाहूया.
माटुंगा मुंबई येथे आज 18 ऑगस्ट 2025 रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे जनजीवनावर मोठा परिणाम झाला आहे. अतिवृष्टीमुळे झालेले परिणाम आणि पाणी साचण्याची स्थिती. आज सकाळपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे माटुंगा परिसरातील सखल भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचले आहे. विशेषतः माटुंगा सर्कल आणि गांधी मार्केट येथे पाणी तुंबले आहे. यामुळे रस्ते पाण्याखाली गेले असून वाहतुकीची गती मंदावली आहे. काही ठिकाणी पाणी कमरेपर्यंत पोहोचले आहे, ज्यामुळे पादचाऱ्यांची आणि लहान वाहनांची मोठी गैरसोय झाली आहे.
शाळांना सुट्टी आणि पालकांना झालेला त्रास. अतिवृष्टीमुळे शहरातील काही शाळांनी दुपारच्या सत्रातील आफ्टरनून शिफ्ट वर्ग रद्द केले. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेची खात्री झाली असली तरी अचानक सुट्टी जाहीर झाल्यामुळे पालकांना काही अडचणींचा सामना करावा लागला. अनेक पालकांना कामावरून सुट्टी घेऊन मुलांना घरी घेऊन जावे लागले, तर काही ठिकाणी मुलांना शाळेतून आणण्यासाठी अतिरिक्त व्यवस्था करावी लागली. आज माटुंगा पोलीस स्टेशनजवळ एका शाळेची बस पाण्यात अडकली होती, ज्यामुळे सहा विद्यार्थ्यांना आणि दोन महिला कर्मचाऱ्यांना सुमारे एक तास अडकून पडावे लागले. माटुंगा पोलिसांनी तातडीने बचाव कार्य करून सर्वांना सुरक्षित बाहेर काढले आणि पोलीस ठाण्यात नेले. या घटनेवरून शाळा अचानक बंद करण्याच्या निर्णयामुळे पालकांसमोर निर्माण झालेल्या अडचणी दिसून येतात. वाहतुकीची सध्याची परिस्थिती. माटुंगामध्ये पाणी साठल्यामुळे वाहतुकीची स्थिती खूपच खराब आहे. रस्ते वाहतूक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग आणि आसपासच्या रस्त्यांवर पाणी साचल्यामुळे वाहतूक अत्यंत धीम्या गतीने सुरू आहे. माटुंगा सर्कल आणि गांधी मार्केट परिसरातील रस्त्यांवरून वाहतूक वळवण्यात आली आहे. याचा परिणाम संपूर्ण मध्य आणि पश्चिम उपनगरातील वाहतुकीवर झाला आहे. रेल्वे वाहतूक. माटुंगा परिसरात रेल्वे रुळांवर पाणी साचल्यामुळे मध्य रेल्वे आणि हार्बर मार्गावरील लोकल गाड्यांच्या सेवेवरही परिणाम झाला आहे. अनेक लोकल गाड्या उशिराने धावत आहेत, तर काही ठिकाणी सेवा तात्पुरती थांबवण्यात आल्या आहेत. यामुळे प्रवाशांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. या अतिवृष्टीमुळे माटुंगा परिसरातील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले असून नागरिकांना कामावर पोहोचण्यासाठी आणि परतण्यासाठी मोठ्या अडचणी येत आहेत. शहरातील वाहतूक पोलीस आणि महानगरपालिकेचे कर्मचारी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न करत आहेत.